जिल्हा
जिल्हा प्रशासनानं मागणी पण केलेली सर की त्याचं काही काही विषयाला धरून.
राणेंनी स्थगिती उठवा, काही आमदारांनी पण शिफारस केली आहे.
हो, मी स्वतः सुद्धा पालकमंत्री या नात्यानं शिफारस केलेली आहे मुख्यमंत्र्यांना. दहा तारखेच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. त्या पत्राची कॉपी पण मी तुम्हाला देईन. त्यामुळे लवकरात लवकर स्थगिती उठेल याची मला खात्री आहे.
सर पण भाजपवर नेमका अन्याय काय झाला होता हेच कळलं नाही.
तर काय तक्रारी होत्या ज्याच्यामुळे इतक्या दिवस तो निधी थांबलेला आहे?
त्या तक्रारी कशामुळे त्याच्यामुळे स्थगिती दिली, आजपर्यंत ते पुढे येत नाही.
ठीक आहे. नाही, जे काही जे काही असेल, आता स्थगिती उठवायचं आहे असं मी विनंती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना केलेली आहे. त्यामुळे त्या विषयावर जास्त न बोलता मी जे पत्र दिलेले आहेत आणि त्या पत्राची कॉपी तुम्हाला देतो.
जिल्ह्यातल्या आमदारांनी, सर्व आमदारांनी त्याला सकारात्मक सर्व आमदारांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय का तुम्हाला? काही दोघांनी राहिले तसंच होतं.
म्हणजे कशा बाबतीत म्हणताय?
म्हणजे स्थगिती उठवण्याबाबत काही असं काही
स्थगिती उठवण्यात आली. सर्व
नाही, मला काही कल्पना नाही, पण पालकमंत्री या नात्यानं जे जिल्ह्यामध्ये ज्या का म्हणजे कामं जी बाकी आहेत आणि राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये कामं चालू असताना माझ्या जिल्ह्यामध्ये मात्र मी पालकमंत्री असताना सगळी कामं जी खोळंबलेली आहेत, त्यामुळे मी स्वतः दुःखी आहे आणि माझं दुःख मी माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडे व्यक्त केलेलं आहे पत्राद्वारे.
त्याला जमवता परवा नितेश राणे आले होते.
तर परवा नितेश
नितेश राणे असं म्हणणं आहे की भाजप कार्यकर्त्यावर अन्याय झालाय म्हणून स्थगिती दिली आहे.
माझ्या माझ्या बापाचंच नाव नाही, मी माझ्या आईचं नाव सुद्धा माझ्या नावाच्या पुढे लावतो, प्रताप इंदिरा बाबूराव सरनाईक.
बाप बाप काढण्यात आला.
त्यामुळे माझ्या बापाचं नाव मला योग्य प्रकारे माहिती आहे आणि प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला ते माहीत असणं गरजेचं आहे. परंतु माझ्या दृष्टीने तो विषय आता संपलेला
नाही नाही, त्यांनी असं त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला म्हणून डीपीडीसीला स्थगिती दिली.
तर नितेश राणेंच्या वक्तव्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही. असं काही म्हणाले ते मला निदर्शनास आलेलं नाही, परंतु ह्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी फार गंभीर दखल त्या वक्तव्याची घेतलेली आणि तो विषय त्यांनी तिकडे संपवलेला आहे.
मात्र सर, दोन महिन्यापासून निधीला स्थगिती आहे.
तर आज आपला दौरा होता, आज आपला दौरा होता, पण आपण ऐनवेळी तुळजापूरचे नळदुर्गचे प्रोग्राम कॅन्सल केला.
तर तुम्ही राज तुम्ही राजकीय सुरक्षित अंतर ठेवताय आजच्या दौऱ्यामध्ये.
नाराजी दिसते जरा थोडी. आजच्या दौऱ्यातून असं दिसतंय
कशा
नळदुर्गचा असं वाटतंय,
नळ
कशामध्ये
नळदुर्ग
नळदुर्गचा दौरा कॅन्सल झाला, तुळजापूर दौरा काय?
नाही हो, आता ही ही बैठक होती, या बैठकीनंतर कळंब आहे, कळंब नंतर मी बीडला जाणार आहे, बीड नंतर मी संभाजीनगरला आहे आज, आणि परत माझं रात्री नऊ वाजताचं विमान आहे.
नळदुर्ग नळदुर्ग
हा, त्यामुळे नळदुर्गसाठी मला भरपूर वेळ हवा आहे.
पण भाजप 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 सुरक्षित
आणि मी म्हणजे तुम्हाला आताच सांगतो की नळदुर्गावर माझं विशेष प्रेम आहे आणि मी नळदुर्गाच्या माध्यमातून काही वेगळं ह्या जिल्ह्यासाठी करायचा माझा प्रयत्न आहे आणि काही लोकांना मी त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे की नळदुर्ग किल्ल्याची पाहणी करून आपल्याला काही निर्णय घ्यायचे आहेत.
सुरक्षित सुरक्षित अंतर नाहीये भाजप बरोबर.
माझं अंतर एकदम व्यवस्थित आहे, काही काळजी करू नका. मी ह्या राज्याचा चाळीस मंत्र्यांपैकी सगळेजण म्हणतात की काम करणारा मंत्री आहे, त्यामुळे माझं सुरक्षित अंतर ठेवायची मला काही गरजच नाही. आम्ही जवळजवळ फेविकॉलचे जोड आहोत सगळे.
त्या
आज
तर मुंबई
बैठकीला त्या
सर सर आढावा
मुंबईमध्ये बैठक सुरू आहे.
बैठकीला मग कोणी?
बैठक घेताय तुम्ही.